शहरातील एम आय एम पक्षाच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना मनपाच्या आयुक्त मॅडमांच्या भ्रष्टाचाराबाबत एक निवेदन देऊन डॉक्टर पवार मॅडमांनी व एम आय एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलाच हल्लाबोल करीत एल्गार पुकारला आहे. यावेळेस आयुक्त मॅडमांचा धिक्कार करीत त्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात एम आय एम पक्षाच्या वतीने ही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी एम आय एम पक्षाचे नासेर पठाण, रफिक पठाण, इलियास सर, हलीम भाई, डॉक्टर पवार मॅडम, महिला कार्यकर्त्या व इतर मान्यवर दिसून येत आहेत.
आज आम्ही एम आय एम पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण बघत असाल, खूप दिवसापासून महापालिका हे भ्रष्टाचाराचं एक कुंपण झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात आयुक्त मॅडम ज्या आहेत त्या झोपेचं सोंग घेऊन खुर्चीवर बसलेल्या आहेत. त्यांना जागा करण्यासाठी विविध संघटनांनी कुंभकर्णाची प्रति प्रतिकात्मक यात्रा म्हणा किंवा हर प्रकारे त्यांना जागवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पण त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे तर जागं व्हायचा विषयच येत नाही. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तेच निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ह्या मालिक महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग असो, आरोग्य विभाग असो, साफसफाईचा कर्मचाऱ्यांचा प्रश्न असो, सगळेच प्रश्न ऐरणीवर आहे. धुळे शहर हे बेवारस पद्धतीने काम करत आहे, बेवारस आणि तिथली जनता ही बेवारस झालेली आहे. आज कलेक्टर साहेबांना आम्ही हे निवेदन देणार आहोत की आयुक्त मॅडमांवर काहीतरी वचक बसावी आणि त्यांच्यावर.